सुपोषित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी दरवर्षी राष्ट्रीय पोषण महाअभियान राबवण्यात येतं. सुदृढ बाळ जन्माला यावं, कुपोषणाचं प्रमाण कमी करणं, बालमृत्यू रोखणं हे या पोषण आहार अभियानाचं उद्दिष्ट असून मातेला पोषक आहार देणं तसंच कुपोषण मुक्तीसाठी विविध उपायांचा आणि उपक्रमांचा त्यात समावेश आहे. यानिमित्त मेळघाटातल्या आदिवासी बहुल भागातल्या चिखलदरा तालुक्यातल्या कोहना या गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काढलेल्या जनजागृती रॅलीमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, शालेय विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक सहभागी झाले होते. यावेळी विविध पदार्थ तयार करून आहार प्रदर्शन भरवण्यात आलं आणि आरोग्य तपासणीही करण्यात आली. अमरावती जिल्ह्यात एकूण 2646 अंगणवाड्या असून यामध्ये एकूण 2496 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत. मेळघाटातलं कुपोषण कमी करण्यासाठी तसंच बालकं, स्तनदा आणि गरोदर मातांचं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी राष्ट्रीय पोषण महाअभियान लाभदायक ठरत असल्याचं बालविकास प्रकल्प अधिकारी भीमराव वानखेडे यांनी सांगितलं.
प्रमाण कमी करणे आहे, ते महिलांमध्ये, मुलींमध्ये जे ॲनिमियाच्या प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी आम्ही विविध आमच्या अंगणवाडीमध्ये कार्यक्रम आयोजन केले आहे. मातांनासुद्धा आपल्या मुलांमध्ये जे कुपोषण आहे, जे लहान बालकांमध्ये कुपोषण असते ते दूर करण्यासाठी लहानपणापासून जर बच्चू जन्माला आला तर तेव्हापासून मातेनी तिला स्तनपान कसं करायचं, त्या बाळाला स्तनपान करायचं कसं करायचं, त्याला विविध व्हिडिओ दाखवून, त्यांना मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवून, त्यांना प्रात्यक्षिक करून त्यांच्या घरी गृहभेटी देऊन त्यांना आम्ही ब्रेस्टफीडिंगचे टेक्निकल शिकवत आहोत.
Doctor APJ Abdul Kalam Amrit Aahar Yojana या अंतर्गत आम्ही महिलांना आठवड्यातून 6 दिवस आणि महिन्यातून 24 दिवस सकस आहार देतो एक वेळचा, जेणेकरून जे आपलं कमी वजनाची बालके जन्माला येतील हे प्रमाण कमी होईल. तसेच महिलांमध्ये जे ॲनिमियाचं प्रमाण आहे ते पण सुद्धा यामध्ये कमी होईल. तर या अमृत आहार योजनेचा या मेळघाटमध्ये बराच परिणाम दिसून आलेला आहे. त्यामध्ये आमचे जे VCDCमध्ये दाखल करण्याचं प्रमाण होतं कुपोषित बालकांचं ते दिवसेंदिवस फारच कमी होत आहे. त्याचप्रमाणे CTCमध्ये दाखल करण्याचं बालकाचं जे प्रमाण होत आहे ते पण कमी होत आहे. त्यामुळे या योजनेचा एक चांगला प्रकारे उपयोग दिसून येत आहे.